ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजे शिवतीर्थावरती छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी. व्याख्यान, पोवाडे व विविध कार्यक्रमांचं आयोजन. छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती मिरजेतील शिवतीर्थावर मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला शिवतीर्थ समिती मिरज यांच्याकडून रुद्राभिषेक घालून मानवंदना देण्यात आली. तर तेथून पुढे 5 दिवस शिवतीर्थावर पोवाडे, व्याख्यान आणि विविध कार्यक्रमाचं आयोजन शिवतीर्थ समितीकडून करण्यात आलं. तसेच शिवतीर्थ समितीकडून शिवतीर्थ भूषण पुरस्कार देण्यात येत असतो. यावर्षीही हा पुरस्कार लखन जाधव गुरुजी यांना देण्यात येणार असल्याचं सांगितलं. यावेळी सर्व शिवतीर्थ समिती आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवतीर्थ समितीच्या वतीनं रुद्राभिषेक आणि मानवंदना या ठिकाणी देण्यात आली आहे. इथून पुढं 5 दिवस शिवतीर्थावर पोवाडे, व्याख्यान, मर्दानी खेळाची प्रात्यक्षिके, भावगीते भक्तीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तसंच दरवर्षी शिवतीर्थ समितीच्या वतीनं शिवतीर्थ भूषण पुरस्कार आपण देत असतो. यावर्षी वेंगुर्लचे लखन जाधव गुरुजी यांना त्यांनी केलेल्या कामाची दाद घेऊन या ठिकाणी त्यांना शिवतीर्थ भूषण पुरस्कार देण्यात येत आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.